आज धनत्रयोदशी आहे, तर मी तुम्हाला माझं धनत्रयोदशीचं रुटीन दाखवते. तर हे बघा, सकाळ सकाळ मी देवपूजा करून घेतलेली आहे. छान श्रीकृष्णाला तुळशीपत्र वाहिलेलं आहे आणि एक गडू भरून ठेवते कायम मी, कारण आपलं घर पण भरलेलं राहावं म्हणून. कालची शॉर्ट व्हिडिओसाठी रांगोळी आहे ती मी तशी ठेवली तर खूप छान होती, त्यामुळे मी तिला काय हलवलीच नाही. लाडूचा नैवेद्य दाखवला देवाला. आज धनत्रयोदशी आहे त्यामुळे इकडे पण देवपूजा करून घेतले, तुळशीला वगैरे पाणी घालून घेतलंय. उंबरठ्याची पूजा आता मी तिनसांच्या वेळेलाच करणार आहे. आता सक स्वयंपाकाला पण उशीर झाला ना, त्यामुळं लक्ष्मी यायच्या टायमाला करेन मी. इकडे चपातीचं पीठ भिजून ठेवलं आहे. घेवडी ना बरेच दिवस फ्रीजमध्येच होती, त्यामुळे एवढी चांगली निघाली. आता त्याचीच भाजी करते. लाडू खायला घेतलेला आहे भाजीसाठी आणि डाळीसाठी मी लसूण कांदा वगैरे, डाळीला काही कांदा नाही टाकणार, बाकीचं भाजीलाच टाकणार आहे. फक्त लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर डाळीला. चपात्या भाजून घेतल्या, इकडे डाळ शिजवून घेतले शेवगा टाकून. झाडाला पाणी घालून घेते. खूप ऊन आहे ना, त्यामुळे पाणी रोज घालायला लागतं. एक फूल आले आज, एवढं वाढलंय आता, किती जूनपासून एवढं वाढलं, पण फुलं मात्र रोज येतात, चार चार पाच पाच येतात, कधी जास्त पण येतात कधी कमी पण येतात. बाहेर बघा किती छान वातावरण आहे ना, म्हणजे बाहेर ऊन आहे पण झाडं आहेत त्यामुळे छान वाटतं बघायला, व्ह्यू छान आहे. सगळा स्वयंपाक करून झालेला आहे, पण तरी पण जेवायच्या आधीच मी किचन स्वच्छ करून घेतलंय. हे बघा, ही केवढीशी भाजी केवढीशी झाली आहे, लोणचं वगैरे आहे, डाळ आहे, त्यामुळे ते सगळं स्वच्छ करून घेतलंय. मी ना हा किचनसाठी रुमालच ठेवलाय, पण आता ते शेवटी किचनमध्ये गॅस शेगडीवर ओलं वगैरे असतं ना, त्यामुळं हे बघा माझा हात दुखतोय, त्यामुळे सुजलाय हात, खूप सुजलाय, तर त्यासाठी एक रुमालच केलाय. तुम्ही असं क जुने कपडे असतात ना त्याचं पण करू शकता. तर माझं काय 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 होतं माहिती आहे का, व्हिडिओमध्ये दिसलं तर ते चांगलं नाही वाटत म्हणून मी रुमाल केला आहे, नाहीतर मी पण जुने कपड्यांचाच यूज करते, कारण ते असेच टाकूनच देतो ना आपण. टाकून म्हणजे जे चांगले आहेत तर मी असे देते, जे आश्रमातले मुली येतात ना न्यायला येतात, नाशिकच्या नाशिकच्या आश्रमातले मुली येतात, गाडी येते त्यांची, त्यांना मी देते कपडे चांगले चांगले असतात ते. आणि एकदम असे थोडे आपण कोणाला देऊ शकत नाहीत, तर त्याचे छोटे छोटे रुमाल कापायचे आणि असे यूज करायचे किचनमध्ये. झालं माझं किचन स्वच्छ. हे बघा इकडं हे रॅक ना खूप छान वाटतं, माझं बरंच सामान राहिलं त्याच्यामध्ये.
मला ताण लागले, पाणी पिते. खूप बाहेर ऊन आहे आणि एक कपडे धुवायला चालले आता. जेवायच्या आधीच कपडे धुवून घेते, तर एक ऑरेंज खाऊन जाते. इकडची पण सगळी भांडी वगैरे घासून घेतले, सगळीकडची फरशी पुसून घेतले मी. अजून बाहेरचं बाहेरचं पुसायचं आहे अजून. हे बघा, इकडे सगळीकडे स्वच्छ केलं आहे. मॉपमध्ये किती खराब पाणी साठलं आहे बघा. देवासमोर छान अशी रा सुंदर अशी रांगोळी काढली, कारण रांगोळीमध्ये सुंदरताच असते. आणि कालची रांगोळी मी तशीच ठेवले. आज धनत्रयोदशी आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांवर आणि आमच्यावर लक्ष्मी नारायण सदैव प्रसन्न राहू देत ही ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया. तर आज धनत्रयोदशी आहे, तर आज हे एक गोष्टी आवर्जून खरेदी करायच्यात, मीठ, धने. आता हे उटणं मी दिवाळी येऊन घेऊन आले, तर हे तर तुम्ही कधी कधी खरेदी करू शकता दिवाळीच्या आधी. तर मी आणलेलं आहे. बाकीचं तर साबण वगैरे, मोती साबण आमचा फेवरेट साबण आहे एकदम. सगळ्यांच्या घरात मोती साबणच असतो आमच्या घराच्या घरामध्ये सगळ्यांना पहिल्या आंघोळीपासून अगदी ते वाप यूजच करतो ना आपण तो. तर धने मीठ आणलेलं आहे आत्ता. आता धनत्रयोदशीची पूजा कशी करते ती मी तुम्हाला दाखवते. तर पूजेसाठी काय काय साहित्य घेतलंय ते मी दाखवते तुम्हाला. आता प्रसाद म्हणून लाडू घेतलाय मी, जे काल गव्हाचे लाडू केलेत ना ते आहेत, हळदी कुंकू अक्षदा. आणि हे तांदळामध्ये आपल्याला सुपारी पूजायचे गणपती म्हणून. आणि हे धणे गूळ फुलं घेतले, तुळशीपत्र आणि काहीतरी म्हणजे कोणतीही सोन्याची वस्तू किंवा चांदीची वस्तू तुम्ही पूजू शकता. अत्तर घेतले कारण अत्तर लक्ष्मीला जास्त अतिप्रिय आहे. अत्तर अत्तराच्या वासाने लक्ष्मी आकर्षित होते. तर एवढं सगळं घेतलेलं आहे. आणि इकडे दिवे भरून ठेवलेत बघा. आणि दुसरं काहीतरी राहिलं, हा माझं चांदीचं कॉईन आणायचं राहिलं, ते आता मी कपाटातनं काढून आणते आणि दाखवते तुम्हाला. आणि हे चांदीचे कॉईन आता मी तुम्हाला बोलली होती ना कपाटातनं आणते काढून, तर हे बघा, हे ह्यातले चांदीचे कॉईन माझ्याकडे बरेच आहेत, कारण मी ब बरेच असे पैसे साठले की का काय नाही काहीतरी खरेदी करायचं तर मला कळायचंच नाही काय घ्यायचं, तर मी चांदीचे कॉईनच खरेदी करायचे. आणि हे पंचामृत घेतलेलं आहे. इकडे दिवा पण भरला, ते तर आधी दाखवते तुम्हाला. तर हे सगळ्याची आपल्याला पूजा करायची आहे, सोन्याची आणि हे कॉईन आहेत त्यांची, आणि हे गणपती बाप्पाचे करायचे. आणि नैवेद्य म्हणून लाडू आणि धने आणि गुळाचं नैवेद्य दाखवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे धनत्रयोदशीची पूजा करायची. याच्यामुळे लक्ष्मी भरपूर अन्न धन धान्य सोनं नाणं चांदी ऐश्वर्य वैभव संतती संपत्ती अखंड सौभाग्य. बाहेर असं सुंदर छान वातावरण आहे आणि पाऊस पण पडला.
त्यामुळे गारगार वाटतंय. अशा प्रकारे मी धनत्रयोदशी दिवशी अशी पूजा करते मी. सोन्याची आणि चांदीची पण, चांदीचे कॉईन आहेत आणि धने आणि गुळाचा धने आणि गुळाचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवला, लाडूचा पण दाखवलाय. म्हणजे आपण जे काय केलं ते दाखवायचं नैवेद्य म्हणून. देवां देवाऱ्यातच पूजा केली मी, सुंदर अशी पूजा केली. हे बघा जवळून अंगठीची केली आणि सुपारी तांदळामध्ये. आणि इकडे आपले देव आहेत, संतोषी माता वगैरे. तुळशीजवळ दिवा लावलाय. तुळस किती छान वाढले ना. आम्ही परवा दिवाळीची शॉपिंग केली ना, तर दोन ड्रेस घेतले होते. तर त्यातला हा एक ड्रेस आहे आणि दुसरा एक पिंक कलरचा आहे. त्याचा पण तुम्हाला मी व्हिडिओ पाठवते, म्हणजे शेअर करते तुमच्यासोबत, कारण तो ऑलरेडी आधी मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे, तो सिलेक्ट केलेला ड्रेस. आणि आता तोच ड्रेस आम्ही घेतलेला आहे आणि हा एक घेतला आहे. असे दोन ड्रेस घेतलेत. आणि ह्याचा दुपट्टा हा आहे, सिंपल आहे, कॉटनचा आहे आणि एकदम हलका आहे. घातल्यावर म्हणजे खूप छान वाटलं, कोणत्याही सीझनमध्ये यूज करतो असा ड्रेस आहे हा. तर आता मी दाखवताना हा ड्रेस कसा दाखवू मला तेच कळत नाही. मी असं बेडवर ठेवला आहे त्याला हे करून आणि तुम्हाला असा पूर्ण कॅमेरा दाखव त्याच्यावरनं हे करते, म्हणजे कॅमेरा त्याच्यावरनं व्हिडिओ घेते त्याचा. मलाच काय बोलायचं कळत नाही काय कळलं, कारण मला या गोष्टीची सवयच नाही. बघा अशा पद्धतीचा ड्रेस आहे माझा, एक हात इकडं आणि दुसरा हात दुसरीकडं. तर एम्ब्रॉयडरी आहे ना, तर खूप छान म्हणजे लुक देते. पायजम्याला आणि हाताला सेम एम्ब्रॉयडरी तशीच आहे. पायजमा पटियाला टाईप आहे, त्यामुळे छान वाटतो घातल्यावर. एक दिवस बघूया आता रितिकाच्या बड्डेला वगैरे घालीन ना, तेव्हा व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. काय माहिती मी किती काय चांगलं घातलं ना, मला काय चांगलं दिसतच नाही, कारण माझ्या डोक्यावरचे केसच उडाले सगळे.
पटकन काढ ना.
आणि हा पिंक कलरचा आहे ना, डार्क पिंक कलरचा बहिणीने ड्रेस घेतला आहे तो. तो ऑलरेडी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी दाखवला पण होता. आणि ह्या दोन साड्या आहेत ना, त्या आईची एक आहे आणि वहिनीची एक साडी आहे. तर वहिनीने दिवाळीची खरेदी केली, त्यात स्वतःला एक साडी आणली आणि आईला एक साडी आणली. तर ह्या साड्या ना खूप छान दिसतात आणि हलक्या आहेत. तर तुम्हाला ह्या द आमच्या दोघींची खरेदी आवडली का सासू सुनेची खरेदी आवडली नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर bye, take care, happy Diwali.